Good morning. तर आज तब्येत काही ठीक नाही आहे आणि विशेष म्हणजे मला आज खूप जास्त बोर होतो आहे, कारण की थोडंसं बाहेर जायचं होतं बट कॅन्सल केलं, कारण की मला तब्येत आज मला बरोबर नाही वाटत. आणि ताईंकडे जायचं बसायला, तर अजून ताई पण नाही आलेल्या शॉपवर आहे त्यांच्या, कारण की त्यांची पण चालू आहेत कामे. म्हणून मी आली आहे मामाच्या इकडं आणि मला इथं बसून बसून लागली आहे झोप. तर आज दिवसभर तर कुठलेच कामं होणार नाहीत, खूप कंटाळा आला आहे. बघूयात तरी आजच्या दिवसाचं शेड्यूल काय राहणार आहे काय नाही, कंटिन्यू राहा. तर ही आहे माझ्या मामाची मुलगी. हाय बोल. हाय हाय असं करतो. हिचं नाव आहे प्रांजल. काय नाव आहे तुझं? काय नाव आहे? प्रांजल. हां, हाय म्हण सगळ्यांना. हाय, हॅलो. <laughs> हातो नाही, हॅलो. तर ही आहे प्रांजल. वहिनी म्हण मला, वहिनी. वहिनी नाही म्हणते तिला, वहिनी म्हणते ती. तर <clears throat> आज लहान छोट्याशा मुलांसोबतच माझा टाइमपास चालू आहे. मला असं वाटते की मी हॉस्पिटलला जाऊन यावं, तर बघूयात काय होतंय काय नाही. जर आळस घेऊन बसले तर माझं कुठलंच काम होणार नाही, त्याच्यामुळं चला थोडा वेळ आराम करते आणि मग निघूया आपल्या कामाकडे. Thank you. Thank you म्हण. Thank you. Hello. Bye bye.
आणि त्यानंतर ना अचानक आमचं प्लॅनिंग झाले मासे बनवायचे. तर इथं आहे माझा मामा, प्रांजल, माझी मम्मी, पप्पा, आम्ही सगळेजण एकत्र आलो. मस्तपैकी आम्ही प्लॅनिंग केलं आणि करूया सुरुवात. माझे मम्मी पप्पा नॉनव्हेज खात नाही म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल भाजी आणली होती बाहेरून, हॉटेलवरून. तर हर्षदा त्यांच्यासाठी ताट बनवते.
तर इकडं आहे माझ्या छोट्या मामांचा मुलगा, जे की तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं, जो माझा मामा होता त्यांचा हा मुलगा आहे. इकडे बघ चिक्या. तर आम्ही याला चिकू म्हणतो आणि मला काम लागलं याला सांभाळायचं. काय हसतोय? तर हे बघा, मला बघून हसतोयच.
माझे मम्मी पप्पा नॉनव्हेज खाणार नाहीत म्हणून आम्ही त्या दोघांना आधीच जेवायला बसवलं. त्यांच्यासाठी स्पेशल पनीरची भाजी आणली आणि रोट्या आणल्या होत्या. तर त्यांचं पूर्णपणे जेवण झालं आणि त्यानंतर ना आम्ही जेवायला बसलो. तर खूप छान आजचा प्लॅन झाला आणि खूप सक्सेसफुल पण झाला. तर बघूयात पुढचा ब्लॉग, कंटिन्यू करा तुम्ही.
इथे चिकूसोबत मी थोडीशी चेष्टा मस्करी करत बसले. खूप सारा धिंगाणा घातला, कारण की त्याची मम्मी करत होती काम, म्हणजेच माझी मामी कामात होती आणि याला सांभाळण्यासाठी मला बसवले. तर बघा सुंदरीला किती महत्त्वाचं काम दिलेलं आहे आणि खूप सारी मस्ती केली, तर खूप छान पण वाटलं, खूप एन्जॉय केला आजचा व्हिडिओ. त्यानंतर ना आम्ही घेतले मासे बनवायला, तर पूर्णपणे मेल्ट करून घेतलेले आहेत. तर मामींनी फ्राय केल्याच्या नंतर ना पहिला पीस मला दिलेला आहे आणि टेस्ट करून सांगा म्हणून माझ्याकडे फर्स्ट पीस आलेला आहे. तर खूप छान क्रिप्सी असं पीस त्यांनी तळलेला आहे आणि खूप सुंदर असं लागत आहे. मला मासे बनवता येत नाही, पण माझी मामी खूप सुंदर मासे करते. तर टेस्ट खूप छान आहे, तर तुम्ही पण नक्की या मासे खायला, तर खूप छान वाटते. आणि आज माझी फॅमिली सगळी एकत्र आहे. तर इकडं चिक्या रडत आहे, कारण की खूप वेळ झाला तो त्याच्या मम्मीकडे गेला नाही, तरी पण आम्ही त्याला खूप सारं खेळवलं. तर हर्षू घेऊन गेली फायनली त्याला आणि इकडे आम्ही सगळेजण चर्चा करत बसलो. फायनली आमचे मासे बनवून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता की आम्ही काय काय बनवलेलं आहे. मस्तपैकी बाजरीची भाकरी, भात आणि मासे, खूप सुंदर असा बेत झाला. त्यानंतर ना मी, मामा आणि हर्षू आम्ही तिघेजण जेवायला बसलो. मस्त असं जेवण केलं आणि आता जेवण करून निघायचं आहे मला घरी, खूप लेट होणार आहे. त्यानंतर ना आम्ही आलो घरी आणि घरी आल्याच्यानंतर ना खूप बाईकवरती येताना आम्हाला थंडी लागली आणि इथे आम्ही केली आहे शेकोटी. तर इकडं मम्मी वगैरे आम्ही बसलेलो आहे, तिकडे आहेत पप्पा आणि इकडच्या साईडला आहेत आत्या, तर तुम्ही पाहू शकता.
असं वाटतं काय बिबट्या आलाय, बिबट्यामुळे आम्ही जागृत आहोत. तुम्ही पण जागृत व्हा.
तर अशा पद्धतीने आम्ही रात्रीचं मामाच्या घरून आलोय. तर खूप थंडी लागते म्हणून आम्ही शेकोटी केली मस्त. काय म्हणायचं आता, तापतोय, काय म्हणायचं, शेकतोय, काय म्हणतात?